साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी पहिलाच दिवस आहे ना सप्ताहाचा, तिसरा दिवस आहे का? बरं बरं, मी आल्यामुळे मला असतो पहिलाच दिवस आहे. तिसरा दिवसाची सेवा आमचे असणारे तुकाराम मंदिर शिवसंस्था, खरं तर म्हणून कीर्तनाला आले, तुकाराम महाराज येणार होते म्हणून. सुंदर, अगदी सुंदर रचना मांडली, आपल्या पुढं विचार चांगला मांडला आणि भगवंताचं नामस्मरण सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. अन्नदान आणि ज्ञानदान याच्यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही जीवनामध्ये. बाबांनी सुंदर आपल्या पुढं विचार मांडला की बाबा भगवंताचं नाम घेतल्याने काय मिळतं? जीवनाला आधार मिळतो, जीवनाला आकार मिळतो. जीवनाला आकार मिळाला पाहिजे, जीवनाला आधार मिळाला पाहिजे, म्हणून परमार्थ केला पाहिजे, भगवंताचं चिंतन केलं पाहिजे आणि करत असताना अगदी अंतःकरण शुद्ध ठेवून केलं पाहिजे. जसं साबणीनं आपण वरून अंग धुतो तसं आतून निर्मळ पाहिजे आणि आतून जर निर्मळ असेल तर निश्चित तुम्ही तो परमार्थ केलेला तुमच्या हृदयामध्ये तो थांबतो आणि मग त्याचं पुण्य घडतं. दुर्बुद्धी म्हणा कदान उपजू नारायण. नारायणा भगवंत आम्हाला परमार्थ करत असताना, चांगले विचार घेत असताना कुठलंही कपट ह्या हृदयामध्ये थांबून देऊ नको. दूषित जर जीवन असेल आपलं, आतमध्ये वेगळं असेल आणि बाहेर जर वेगळं असेल, केलेला परमार्थ कामात येत नाही. जसं भाजी बनवायची असेल, सगळे पदार्थ टाकले पण मीठ नाही टाकलं तर ते नीट होत. तसं परमार्थ करत असताना अगदी सुंदर हृदयबंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला, असं आपलं हृदय सुंदर ठेवा. आणि छोटंसं गाव केसापूर, खरोखर छोट्याशा गावामध्ये सप्ताह मला असं वाटतं 2-3 सप्ते होतात. ह्यो एक सप्ताह आहे, अजून नाथाचा एक असतो, अजून हा पंढरपूरला मी गेले होते यावेळेस. मला असं वाटतं तिथे काका ते कोण होतं, तुम्ही होते, तुम्ही होते, तुम्ही पण होते, सहज आले बाबा. आणि त्यांना काय वाटलं, आम्ही सगळ्या महाराज लोकांना आमंत्रण देतो पण येत नाही कोणी, आणि हे येणार नाही, पण हे फार चिकट महाराज, यांना हे म्हणलं की लगेच येतात. माझं पांडुरंगाचं दर्शन झालं, माझं भाग्य की बाबा तुम्ही मला आमंत्रित केलं आणि मला ते दर्शन मिळालं पांडुरंगाचं. बाबा 15 मिनिटामध्ये यांची भेट झाली का 15 मिनिटात मला पांडुरंगाचं दर्शन झालं, आनंद वाटला. म्हणून ह्यो कार्यक्रम पुन्हा पुन्हा या गावामध्ये वर्षातून 2-3 सप्ते, आणि पंढरपूरला जाऊन मला असं वाटतं 200-300 लोक असतात.
सुंदर सप्ताह करतात. आणि असा सप्ताह, असा परमार्थ पुन्हा पुन्हा या गावाला लाभावा. आणि असेच महाराज लोक अगदी सुंदर कुठं न जाता न फिरता अगदी नीट रस्त्यात जाऊन आणि तुम्हाला ते परमार्थ शिकवतात. नाहीतर मग आता बोलायचं नाही, बरोबर आहे का नाही? हा, म्हणून परमार्थ करत असताना अगदी शुद्ध मनानं करा, चांगल्या मनाने करा. आणि मला काही आमंत्रणचं डोक्यात नव्हतं बाबा, पण तुम्ही सांगितलं महाराज आमंत्रण द्यायला आले असेल तर गुरुचरित्र पारायण 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत गोलटगाव फिरता नारळी सप्ताह आहे आपला. त्या ठिकाणी 3.5 दिवसाचा सप्ताह आहे. पण आपण 1 तारखेला तिथं मुक्कामी जातो, गीता जयंतीच्या दिवशी तिथं जातो आणि दुसऱ्या दिवशी मात्र द्वादशीला आपला कार्यक्रम सुरू होतो. आणि 3.5 दिवसात सप्ताह आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल, गोलटगाव करमाडपासून एक 30 किलोमीटर आहे, ज्यांना शक्य होईल तो सप्ताह पाहण्याकरता आणि पालखीचं दर्शनाकरता या, अशी आग्रहाची विनंती. काही जास्त बोलण्यासारखं नाही. बाबांना सुंदर आपल्याला रचना सांगितली, चांगलं सांगितलं आणि त्याच्या पलीकडे काय बोलायचं आहे. म्हणून आता प्रत्येकाला एकदा जय हरी आदेश आणि यायचं सप्त्याला. जय हरी.